ऐका ना, लग्ना अगोदर जेव्हा तुम्ही मला प्रपोज केलं होतं ते किती रोमॅन्टिक गाणं बोलला होतात. जर तुम्हाला आता प्रपोज करायचं असेल तर कोणतं गाणं बोलचाल? बोला ना.
हे बघ ना, याच्यामध्ये काय लिहिलंय.
हम्म?
नवरा बायको मेल्यानंतर एकत्र स्वर्गात राहू शकत नाही.
का?
स्वर्ग आहे का तो?
No, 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 no.
अहो, शेजारच्या ना दोन तोळ्याचा हार केलाय.
अगं हप्त्यावरती केलाय.
पण आपण कधी करायचा?
तिचा तरी पहिला हप्ता भेटू दे.
有人。